मम्मी.
कारण ते मावशा बिवशा हे सगळं ते बघत असतात आणि तिला ते एक्साइटमेंट, मालिका टेलिव्हिजन कधी सिरियल कधी करतोस? अगं म्हटलं फिल्म नाही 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 नाही. म्हटलं काय झालं? नाही नाही भूत असेल तिकडे.
मी ह्या इंटरव्ह्यूची लिंकच पाठवणार नाही तुला.
नमस्कार, मी ऐश्वर्या, Marathiwoodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवर आज आपण आलो आहे आणि मालिकेतले हे गोड कलाकार, ही जोडी आपल्यासोबत आहे. सावली आणि सारंग आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे Marathiwoodमध्ये तुमचं.
Thank you.
Thank you, thank you.
बरं, नवीन मालिका घेऊन पुन्हा एकदा आपला, तू तर खूप वर्षानंतर मालिकेत झी मराठीवर आलायस, पुन्हा एकदा स्वतःच्याच घरी आल्यासारखं फील असेल तुला तर. तर काय सांगशील, तुझी आधी पण केलीस मालिका आणि तुझी पहिली दुसरीच मालिका असेल मे बी. काय सांगाल, भूमिका वेगळी आहे, रोल वेगळा आहे, काय सांगाल कॅरेक्टरबद्दल तुमच्या आणि ओव्हरऑल मालिकेबद्दल काय सांगाल?
काय सांगशील?
तू सांग आधी.
सांग ना.
नाही, तू सांग, तू सांग ना.
कॅरेक्टर फार छान आहे. म्हणजे नेहमी ना आपले बऱ्यापैकी कॅरेक्टर्स ना असे त्रासात किंवा काहीतरी इश्यू किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतात आणि नाही तर काहीतरी गाठायचं असतं, असं सगळं असतं. ह्या कॅरेक्टरला तसं काही नाही. ह्या कॅरेक्टरला सगळं मिळालं आहे लहानपणापासून. श्रीमंती असू दे किंवा सगळं, सगळी स्वप्न कंप्लीट झाल्यानंतरचं काय काय कॅरेक्टर असेल आणि त्याच्या पुढचं आयुष्य, असं ते कॅरेक्टर आहे बऱ्यापैकी. सो अजून तरी त्याच्या आयुष्यात असं काही घडत नाही आहे. फार छान आहे, पण घडेल नक्कीच, त्यासाठी बघावं लागेल. मालिका तर फार सुंदर आहे आणि स्टोरी आपण म्हणू ना तर स्टोरी म्हणजे काय होतं ना, आपण नेहमी म्हणतो की टिपिकल स्टोरी आहे, टिपिकल स्टोरी आहे वगैरे. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ना रिपिटेटिव्हच असतात. हां, म्हणजे हॅमलेटपासून तर सगळ्या नाटकांपासून बघितलं ना तर कुठे ना कुठेतरी सगळ्या गोष्टींचं इम्प्रेशन असतंच. पण ती गोष्ट आपण कशी दाखवतो आणि कसं ते हँडल करतो सगळंच, मग त्यात ड्रामा जो म्हणतो, मनोरंजनाचा भाग येतो, तो आपण वेगळा क्रिएट करतो आणि तेच वेगळं क्रिएट करण्याचा आणि चांगलं क्रिएट करण्याचा आमचा उद्दिष्ट आहे. सो ते क्रिएट होईल नक्कीच.
तू तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? तुझी काय?
माझ्या कॅरेक्टरबद्दल मी हे सांगेन. आउच! काय होतंय?
काय झालं?
काय झालं?
काय नाही झालं, बोल बोल बोल.
अच्छा, ओके. <laughs> एक मिनिट. हां, माझं कॅरेक्टर खूप म्हणजे सावली खूप साधी, सरळ आणि तिला गाण्याची खूप आवड आहे. तिला विठ्ठलाचे मम्मी, मम्मी, तू करतोयस ना?
काय होत?
साधं म्हटलं, साधं म्हटलं ना, साधं दिसू दे, साधं दिसू दे.
<laughs> ओ सॉरी सॉरी.
सॉरी, बोल.
तर यार लिंक तोडतोयस तू.
अच्छा, ओके.
हां, मी ह्या इंटरव्ह्यूची लिंकच पाठवणार नाही तुला, बघ.
वा.
ओ सॉरी, हां, मी हे म्हणत होते की मी खूप साधी आहे आणि सरळ आहे आणि ती विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे. तर काही कारणांमुळे तिला तिचा आवाज गहाण ठेवावा लागतो, जे तिला खूप आवडतं, विठ्ठलाचे अभंग गायला आवडतात. तर तिला काही कारणांमुळे भैरवी माईंकडे तिचा आवाज गहाण ठेवावा लागतो. का ते तुम्हाला मालिकेत बघावं लागेल. आणि मालिका खूप चांगली आहे, म्हणजे खूप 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 छान आहे, तुम्ही बघा नक्की.
बरं, हे जे आता काय चालू होतं हे आता सेटवर असंच चालू असतं का नेहमी प्रँक वगैरे?
नाही नाही, मी शांत आहे.
उलट असतं, उलट.
एक सेकंड, मी शांत आहे.
मी शांत बसलो असतो एका ठिकाणी, माझं काय, माझं आपलं काम आणि हे तिचे किड म्हणजे ते
<laughs>
तिचे प्रँक खूप बघितलेत आम्ही, आता इथे पण तुझ्यावर चालू झालेत का?
विनोद, प्रँक आणि विनोद. हो, प्रँक कसं नाही पण विनोद वगैरे.
नाही नाही नाही, मी मी खरंच नाही, म्हणजे
हो,
नाही.
त्या दिवशीचा एक मस्त किस्सा आहे. पंढरपूरला जात होतो. पंढरपूरला तसं म्हणजे देवाच्या ठिकाणी, आणि तिकडे राईड घेतल्यावर ना एक छानसा वाडा होता जुना. तर मला तो छान दिसला, म्हणून तिला म्हटलं प्राप्ती, ती मागे बसली होती, म्हणून प्राप्ती म्हटलं वाडा बघ फार छान आहे. तर ती म्हणाली, हे, नाही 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 नाही. म्हटलं काय झालं? नाही नाही भूत असेल तिकडे. म्हटलं, भूत नाही का, माणसं राहतात तिकडे, लाईट नाही, मला नको दाखवू, मला नको दाखवू. बरं, एक 2 मिनिटांनंतर आम्ही उतरलो तिकडे, हॉटेलमध्ये गेलो आणि तो पुष्कर आमचा हे होता, तर त्यांनी रूमच्या चाव्या दिल्या. ती म्हणाली, नाही मी एकटीने झोपणार, एकटीने झोपणार. तर तिच्या बाजूला सगळे जे टीमवाले होते त्यांना घेऊन ती झोपली आहे.
वा. बरं, पंढरपुरात जाऊन आलात तर काय वेगळं पण वाटलं? कारण आपण जेव्हा जेव्हा मंदिरात जातो वेगवेगळं वेगळं नातं असतं आपलं, आणि तुमचं काय विशेष नातं आहे की तुम्ही पहिल्यांदाच गेलेलात मालिकेनिमित्ताने?
मी पंढरपुरात दुसऱ्यांदाच गेले होते, पण मला इतकं छान दर्शन पहिल्यांदा मिळालं होतं आणि मी असं विठ्ठलाच्या डोळ्यात बघून मला अक्षरशः माझ्या डोळ्यात अश्रू आले. खरंच खूप छान होतं आणि ही एक एक कॉन्स्टंट एक गुड मेमरी राहणार आहे मनात.
तुझी काय मेमरी होती?
किती कमी बोलले मी.
<laughs> किती कमी बोललीस खरं तर. तेच म्हणजे बोलण्यासारखं राहिलंच नाही. एकतर ना कोठारे विजन, महेश कोठारे सर यांच्यावर देवांचा आशीर्वाद आहे, नेहमीच आहे, आणि झी मराठी, सो तो आशीर्वाद ना पासून होतो आम्हाला सुद्धा. सो ते दर्शन जे झालं ते फार कमाल होतं. म्हणजे ते लाईनचं वगैरे मी म्हणत नाही आहे, पण पांडुरंगाच्या समोर आणि त्याच्या म्हणजे जेव्हा चरणाला डोकं ठेवलं शांतपणे 2-3 मिनटं जे काय आम्ही होतो, वेळ मिळाला, देवावर आम्ही हार घातला, अक्षरशः त्याला हात लावून, तर ती खूप मोठी गोष्ट होती ग. आणि तुम्ही सगळं आयुष्य विसरून जाता, फक्त त्याच्याकडे बघता बस.
बरं, ह्या मालिकेनिमित्ताने पहिली म्हणजे ही वेगळी थोडी मालिका आहे, तर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या की पहिलं कोणाला सांगितलं ह्या मालिकेची कास्टिंग झाल्यावर? पहिला कॉल केला असेल किंवा पहिलं कोणाला सांगितलं दोघांनी पण घरी? किंवा
ॲक्च्युली जेव्हा माझं सिलेक्शन झालं तेव्हा मलाच माहीत नव्हतं, कारण मम्मी सगळं मॅनेज करते म्हणून मम्मी पप्पांना आधी माहीत होतं. आणि मग मी माझ्या क्लासवरून येत होते, किकबॉक्सिंग क्लासवरून. मग तिथून आल्यावर मला मम्मीने सांगितलं की असं असं झालं आहे. बट तरीही आम्ही कोणालाच सांगितलं नव्हतं जोपर्यंत प्रोमो बाहेर आला नव्हता. बट नंतर प्रोमो आल्यावर सगळ्यांच्या रिॲक्शन्स खूप छान होत्या. अर्ध्या लोकांनी मला ओळखलं नव्हतं या लुकमध्ये, बट निगेटिव्ह रिॲक्शन्स पण होते, पॉझिटिव्ह रिॲक्शन्स पण होते, बट येस, मला तर फार मजा येते काम करत.
हो. बरं तूच.
मी माझ्या आईलाच सांगितलं आधी, आईलाच सांगतो मालिकेबद्दल, कारण तिला फिल्मबद्दल नाटकाबद्दल जेवढं आहे ना तेवढं मालिकेबद्दल आहे.
हं. <laughs>
हां, कारण ते मावशा बिवशा हे सगळे ते बघत असतात आणि तिला ते एक्साइटमेंट, मालिका टेलिव्हिजन कधी सिरियल कधी करतोस? अगं म्हटलं फिल्म बघ, नाटक बघ, नाही सिरियल कधी करतोय?
हां.
सो तिलाच आधी फोन जातो की मला मालिका मिळाली आणि मी नवीन मालिका करतोय. जर असे थुकरट विनोद हिचे ऐकायचे असतील <laughs> आणि म्हणजे ज्यावर हसू येत नाही असे विनोद, पानसट विनोद जर ऐकायचे असतील तर
MarathiWood या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मी असं थुकरट विनोद नाही करत.
आम्ही चांगला कंटेंट देऊ तुम्हाला नक्कीच.
Yes, thank you.
Thank you.